नमस्कार, मी सखाराम सुखदेव बिराडे, आदिवासी कोळी समाज समन्वय समिती मराठवाडा विभागाचा अध्यक्ष आहे. मला आज आपल्या समाजाविषयी जे काही बोलायचं आहे कायदेशीर बाबीवर, तर त्या बाबतीत मी आता सांगणार आहे. तर जे प्रश्न उपस्थित होतील या ठिकाणी त्या प्रश्नांना उत्तर देणार आहे आणि ते उत्तर आपण जर सगळ्यांनी जे दिलेलं उत्तर आहे त्याप्रमाणे जर वाग वागलं, त्याप्रमाणे जर आपण पुढची कार्यवाही जर केली तर आपल्याला जे प्रमाणपत्र आहे जातीचं, जमातीचं, अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र, कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी या जमातीचं प्रमाणपत्र आपल्याला सहज प्रांत कार्यालयाकडून मिळू शकतं. तशा कायद्याच्या तरतुदीची काय कागदपत्र, कोणते दस्तावेज द्यायचे ते पूर्ण मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या पद्धतीने, आणि तुम्ही ते थोडं लक्ष देऊन ऐकावं अशी माझी विनंती आहे.
सर, आमचं असं म्हणणं आहे की अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी नियमानुसार कोणती असे कोणती असे कागदपत्र पाहिजे?
तर या प्रश्न फार छान आहे. बुधवारे साहेबांनी जो प्रश्न केला तो खूप छान आहे, कारण या प्रश्नावर जे आहे आजपर्यंत बरेच हजारो लोक जे आहेत त्या या प्रश्नावरच अडकून आहेत की आपल्याला कोणते कागदपत्र लागतात. आता प्रांत ऑफिस कार्यालयात जे आहे ते प्रमाणपत्र कोणते जोडावे अनुसूचित जमातीच्या लोकांनी, तर खाली कागदपत्र दिलेले असतात. हे जोडणं बंधनकारक आहे असं म्हणून ते सेतू सुविधा केंद्रावाले जे आहेत ते त्यांच्यावर हे करतात, की त्यांना आग्रह करतात आणि ते दिलेच पाहिजे तरच आम्ही ऑनलाईन करू अशा पद्धतीने ते सांगत असतात लोकांना. आणि गरीब समाज जो आहे दर्याखोऱ्यातून आलेला गोरगरीब, याला त्या प्रमाणपत्राची जास्त माहिती नसते. आदिवासी लोक आहेत ते दर्याखोऱ्यातून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहीत नसते, त्यांना समजून सांगणारे कोण नसतात. त्याच्यामुळे मी क्लिअर जे आहे जे शासनाचं नियमावली आहे दोन हजार तीन, चार जून दोन हजार तीनला जो नियम तयार केलेला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याचे व पडणा पडताळणीचे नियम दोन हजार तीन, यानुसार जे आहे कोणते कागदपत्र प्रमाणपत्रासाठी मिळण्यासाठी जोडायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकावं अशी माझी विनंती आहे. कारण हे जर लक्षपूर्वक ऐकलं, कारण हे कोणालाच समजत नाही बऱ्याच लोकांना, हे जर लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला तुम्हाला न्याय मिळू शकतो, मिळणारच. आता प्रमाणपत्र देते वेळेस हे बघा, आता कलम तीन आहे त्याच्यामध्ये या रूलमध्ये, नियमामध्ये, अधिनियम विनियम जे आहे त्याच्यामध्ये कलम तीन आहे. कलम तीन मध्ये काय म्हटलेलं आहे, अर्जदार अनुसूचित जमाती प्रमाणपत्र मिळण्यासाठी आपल्या अर्जासोबत पुढील दस्तावेजाच्या साक्षांकित प्रती देईल आणि त्याच्या मूळ प्रती सक्षम प्राधिकाऱ्याने सांगितल्यावर सादर करेल. म्हणजे अगोदर तुम्ही साक्षांकित प्रती द्यायच्या अर्जासोबत, त्यानंतर ते जेव्हा म्हणतील की बुवा आम्हाला ओरिजिनल दाखवा, तर ते ओरिजिनल द्यायला द्यायचं, म्हणजे त्यांची खात्री होईल. त्याच्यामध्ये ख क क नंबर आहे त्या तीन मध्ये क आणि क मध्ये एक नंबर आहे. आता एक नंबर काय आहे, अर्जदाराचा त्याच्या वडिलांचा किंवा वडिलाच्या बाजूकडील वयस्क नातेवाईकाचा जन्म नोंदीचा उतारा. हा एक क नंबर दोन नंबरचा तो मुद्दा आहे, एक नंबरचा. आणि दोन नंबरचा असा आहे, हा समजला ना तुम्हाला, वडिलाचा किंवा वडिलाच्या बाजूकडील वयस्क नातेवाईकाचा जन्म नोंदीचा पुरावा. आता हा पुरावा सगळीकडे असेलच असं नाही, नव्याण्णव टक्के लोकांकडे हा नसणार आहे, एकच टक्के लोकांकडे तो असू शकतो. नंबर दोन, त्याच्यामध्ये अर्जदाराचा उपलब्ध असल्यास, हे लक्षात घ्या, आता थोडं याच्यामध्ये कायदेशीर भाषा आहे, उपलब्ध असल्यास, दोन नंबरला काय, उपलब्ध असल्यास त्याच्या वड वडिलाच्या किंवा आजोबाच्या प्राथमिक शाळा प्रवेश नोंद वहीतील उतारा. आता बघा, हा पण नसणार आहे त्यांच्याकडे, पण त्यांनी काय म्हटलं, उपलब्ध असल्यास. हे या शब्दप्रयोगाकडे लक्ष द्या. नियमात जे बारीक बारीक गोष्टी सांगितल्या असतात, या गोष्टी आपल्याला माहित नाही म्हणून आपण हे प्रांत ऑफिस थोडे बोलू शकत नाही, तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तीन नंबर त्याच्यामध्ये अर्जदाराचा व त्याच्या वडिलांचा प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे अर्जदाराचा व त्याच्या वडिलाचा. आता अर्जदार जो आहे तो शाळेत जात असेल, दुसरी चौथी पाचवी दहावी कुठे जात असेल म्हणून त्याचा नोंद असेल, मग त्याचा निर्गम उतारा द्यायचा, दाखला द्यायचा शाळा सोडल्याचा, किंवा आणि किंवा त्याच्या वडिलाचा. तर त्याचा वडील जर शाळेत गेलेला नसेल तर काय करायचं ते पुढे येईल, मी पुढे त्या याच्यामध्ये सांगेल. त्याच्या त्याच्यानंतर ख ख मध्ये असं म्हटलेलं आहे, अशा अनुसूचित जमातीच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी.
अनुसूचित जमातीबाबत किंवा निवासाच्या सर्वसाधारण ठिकाणाबाबतचा लेखी पुरावा. आता इथं थोडी गडबड होते की अशा अनुसूचित जमातीच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी, म्हणजे अधिसूचना कोणती, ते सहा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास असं ते म्हणतात, परंतु मराठवाडा हा एक मे एकोणीसशे साठ ला जे महाराष्ट्रात विलीन झाला, भाषावार प्रांत रचनेच्या वेळेस रिऑर्गनायझेशन ऍक्ट नुसार तो विलीन झाला. त्यानंतर आपण महाराष्ट्राचे झालो मराठवाड्यामध्ये, आणि मराठवाड्यामध्ये महाराष्ट्र झालं झाल्यामुळे महाराष्ट्राचं मराठवाड्यासाठी पहिलं अमेंडमेंट जे आहे ते कधी निघालं? एकोणावीसशे शहात्तर ला, कायदा नंबर एकशे आठ एकोणीसशे शहात्तर ला निघालं. तर मग आपल्या दृष्टीने की एकोणीसशे शहात्तर नंतरचा पुरावा त्यांनी मागायला पाहिजे, परंतु ते काय म्हणतात पन्नास पूर्वीचा पाहिजे. इथं पण ते जराशी हे करतात, दाबण्याचा प्रयत्न करतात, तर हे चुकीचं आहे. आपल्याला एकोणीसशे शहात्तर नंतरचाच पुरावा त्यांना देणं अपेक्षित आहे, कारण शहात्तरच्या अमेंडमेंटमध्ये क्षेत्रीय बंधनं उठलेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्षेत्रीय बंधनं उठलेले असल्यामुळे त्यावेळेस आपण त्याच्या अगोदर कोळी महादेव कोळी मल्हार नोंद करत नव्हतो. अज्ञानपणा असल्यामुळे एकोणीसशे शहात्तर नंतर अमेंडमेंट झालं, त्यानंतर ते लोक नोंद करायला लागले, म्हणून तिथूनच पुरावा आपल्याला मागितला गेला पाहिजे. पन्नासचा पुरावा मागणं योग्य नाही. त्यानंतर ख झालं अर्ज ग अर्जदाराचे वडील किंवा रक्त संबंधित नातेवाईक शासकीय किंवा इतर कोणत्याही सेवेत असल्यास, असल्यास शब्दाकडे लक्ष द्या, असल्यास जमातीचा उल्लेख असलेला सेवा अभिलेखातील उतारा पहिल्या पानाचा. तर याच्यात काय आहे, जर सेवेला असेल, शासकीय सेवेला वगैरे कुठे असेल तरच आहे तो, जर नसेल तर विषय विषय संपला असतो, है का नाही. त्यानंतर घ असल्यास तपासणी समितीने दिलेले अर्जदाराच्या वडिलाचे किंवा काकांचे किंवा वडिलाच्या बाजूकडील इतर कोणत्याही वयस्क नातेवाईकाचे वैधता प्रमाणपत्र असल्यास, असल्यास म्हटलेलं आहे, म्हणजे असेल तर, नसेल तर कुठून देणार, असेल तर द्यायचंय. त्यानंतर ड कोणतीही असल्यास महसुली नोंद किंवा ग्रामपंचायतीतील नोंद.
मला सांगा, एकोणावीसशे अठ्ठावन्न नंतर ग्रामपंचायती सुरू झाल्या. एक मे साठला जर आपण महारा महाराष्ट्रात विलीन झालो भाषावार प्रांताच्या वेळेस, तर आपल्या एकोणीसशे बासष्टला ग्रामपंचायतीची स्थापना झाली, तर ग्रामपंचायतीचं पन्नास पूर्वीचं तुम्हाला नोंद मिळेल का? शाळा पण एकोणीसशे बासष्टला सुरू झाल्या जिल्हा परिषदेच्या, त्यापूर्वी थोड्याशा होत्या, इतक्या नव्हत्या, पण बासष्ट नंतर जिल्हा परिषद स्थापन झाली त्यावेळेस शाळा सगळ्या जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के गावामध्ये झाल्या. त्यानंतर नोंदी झाल्या पूर्ण निर्गम उतारा, टी सी वगैरे या सगळ्या गोष्टी. मग त्या सुद्धा नोंदी त्यांनी शाळेच्या निर्गमच्या बासष्टच्या नंतरच घ्यायला पाहिजे. पन्नासचा काय संबंध येतो तिथं? इंग्रजांच्या विभागामध्ये पहिल्यापासून शाळा होत्या, इथं त्रोटक दोन चार मोठ्या गाव शहरामध्ये शाळा होत्या, त्याच्यामुळे तो सुद्धा ग्राम घेऊन. हा, त्याच्यानंतर च कोणत्याही कोणताही असल्यास इतर संबंधित लेखी पुरावा, कोणताही असू द्या तुमच्याकडे, याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही रजिस्ट्री असेल जुनी, त्याची झेरॉक्स द्या. तुमचं खरेदी विक्री असेल केलेली घर जुनं, त्याची झेरॉक्स द्या. एखादी बकरी विकत होते का साध्या कागदावर तिकीट लावून सही करत होते, त्याची प्रत द्या. असे काही पुरावे जे असतात. एक जमीन पुस्तिका असते लाल एवढी मोठी, जुन्या काळात साठ पासष्टच्या दरम्यान मिळालेली आहे, ती सापडली कोणाकडे जमीन असेल तर तिचा उतारा द्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आता हे झालं तीन कलम, त्याच्यामध्ये क क मध्ये एक दोन तीन, ख मध्ये ख एक, ग घ ड आणि च, हे चा च पर्यंत सगळे डॉक्युमेंट तुम्हाला कळाले असतील असं मी समजतो. त्यानंतर चार कलम नंबर चार जे आहे त्याच्यामध्ये जर अर्जदार खंड क ते च म्हणजे जे मी यापूर्वी सांगितले कागदपत्र ते ख ते च मध्ये उल्लेखिलेला, त्याच्यामध्ये मी जे तुम्हाला आता सांगितले जेवढे कागद ते सांगितलेले कागद वरती उल्लेखलेले कागद कोणताही एक किंवा अनेक, त्यापैकी एक किंवा अनेक दस्ताऐवज सादर करण्यास असमर्थ असेल तर एखादा व्यक्ती हे कागदपत्र देऊ शकत नाही, तीन चार म्हणा एखादा असेल तर बाकीचे देऊ शकत नाही, तर मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा प्रकरणी अर्जदार त्याबाबतचे कारण आपल्या शपथपत्रात नमूद करेल आणि सक्षम प्राधिकाऱ्यास त्यावर विचार करता येईल व त्यास योग्य वाटेल अशी चौकशी केल्यानंतर गुन्हा व गुणावरून दाव्याचा निर्णय घेईल.
तर अशा पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहेत. कोणताही हार्ड अँड फास्ट नियम नाहीये. कागदपत्र हेच पाहिजे तेच पाहिजे, वैधता पाहिजे, महसूल विभागाचा तुम्हाला पुरावा पाहिजे, सातबारा पाहिजे, खसरा पाणी पाहिजेलच. हे ज्याच्याजवळ नाहीये ते देऊ शकत नाही तर त्यांनी सरळ अफिडेविट द्यायचं, हे कागद माझ्याकडे नाही, जमीन नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे महसूल पुरावा संपला. माझ्याकडे घर नाहीये, घराची पावती मिळत नाही, म्हणजे बिल भरतच नव्हतं तर ते घराची नोंद पण तिथं ग्रामपंचायतमध्ये नाहीये, सप्पर आहे काही लोकांचं, मग त्यांनी कुठून द्यायचा? तर मग अशा वेळेस कोणी शाळेतच गेलं नाही, त्यांनी कुठून द्यायचा? मग अशा वेळेस ते कारण जे आहेत त्या याच्यामध्ये अफिडेविटमध्ये नमूद करायचे, हे कागद माझ्याकडे उपलब्ध नाही, त्यामुळे त्याचं कारण माझ्या वडील आजोबा पंजोबापासून कोणीही घरात शिकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे शाळेचं कोणतंही निर्गम किंवा टी सी उपलब्ध नाही. आमच्याकडे जमीन नाही, त्याच्यामुळे रेव्हेन्यू पुरावा महसूल पुरावा उपलब्ध नाही. आमच्या याच्यामध्ये इतर खरेदी विक्रीचे काही दस्तावेजच झालेले नाही, त्याच्यामुळे तो पण पुरावा उपलब्ध नाही. फक्त माझ्याकडे एवढा पुरावा आहे आणि त्या पुराव्यावर मला हे प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा पद्धतीचं ते अफिडेविट द्यायचं. ते सांगतील ते फॉर्मॅट करून देतात, अशामध्ये द्या. आपण द्यायचं अफिडेविट मी देतो ना, मी सही करून, तर मला जसं द्यायचं तसं मी देतो. तर आपण द्यायचं की प्रत्येकाचं कारण द्यायचं की बुवा हा कागद का नाही तुम्ही माझ्याकडे, तर त्याचं कारण आहे, हा कागद का नाही त्याचं कारण आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दिलं तर त्याला ते अफिडेविट मान्य करावंच लागेल. ते मान्य नाही करत तर त्याने खात्री करायची त्या गावात जाऊन, मंडल अधिकारी तर नायब तहसीलदार यांना त्या गावात जाऊन खात्री करायची, पंचनामा करायचा आहे, दहा पाच लोकांना जमवायचं आहे, त्याच्या त्यांनी विचारायचं आहे कोणत्या जातीचे काय करतात, त्यांचा पुरातन व्यवसाय काय होता, पारंपरिक व्यवसाय, या पद्धतीने वयस्कर लोकांशी भेटायचं आणि तिथं खात्री करून तो रिपोर्ट त्यांनी प्रांताला द्यायचा आणि ते आणि त्याच्याजवळ उपलब्ध असलेले कागदपत्र याचा सारासार विचार करून त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
ठीक आहे सर. बरं, दुसरा एक असा प्रश्न आहे सर, प्रस्ताव आपण ह्या जाती जात प्रमाणपत्र जात प्रमाणपत्रासाठी आपण प्रस्ताव सादर केल्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांनी किती दिवसामध्ये दिला पाहिजे?
हे बघा, कायद्यामध्ये नियमामध्ये प्रस्ताव दाखल केला त्याच्या तीस दिवसाच्या आत त्यांनी तुम्हाला प्रमाणपत्र दिलं पाहिजे किंवा सबळ कारण देऊन ते नाकारलं तरी पाहिजे.
बरं.
किंवा त्रुटी काढून त्याची पूर्तता करण्यासाठी. पण त्रुटी अशी काढावी की त्याच्याकडे ती त्रुटीचा कागदच नाहीये, ती पण त्रुटी काढून काही उपयोग नाही. पन्नास एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा मागितला, तो जर त्याच्याकडे नाहीये, तो जिथं राहतो तो तिथलाच रहिवासी आहे ना कायमस्वरूपी. तो अनादिकालापासून जर तिथला रहिवासी आहे, ग्रामपंचायत म्हणते, तर तो पन्नास वर्षापूर्वीचा पुरावा होऊ शकत नाही का? व्हायलाच पाहिजे.
बरं आम
त्याच्यात वाटल्यास तुम्ही ग्रामसभेचा ठराव घेऊन हे अनादिकालापासून पन्नास वर्षापूर्वीपासून याच ठिकाणी कायमचं वास्तव्य करतात.
बरं आम्ही जात प्रमाणपत्र सादर केल्यानंतर प्रांत अधिकारी जी काही त्रुटी आहे हे कोण्या स्वरूपामध्ये प्रमाणपत्र धारकाला कळवता?
हम्म.
हे तोंडी कळवता का लेखी कळवता?
हा, तर याच्यात जनरली खालचे कर्मचारी, प्रांत अधिकारी तर इतकं सांगत नाही त्यांना, पण खालचे कर्मचारी जे आहेत ते तुमचं प्रस्ताव दाखल करून घेण्यापासून, ऑनलाईन करण्यापासून ते पुढे तहसीलदाराकडे, त्याच्यानंतर एस डी एमकडे, एस डी एमच्या डायसवर वगैरे जाण्यासाठी त्याला बराच विलंब करतात. आता याच्यामध्ये जे आहे काय बोलू,
आमचं असं म्हणणं होतं सर की जात प्रमाणपत्र सादर केल्यानंतर जी काही त्रुटी निघता ह्या त्रुटी लेखी स्वरूपात कळवता का तोंडी स्वरूपात कळवता?
हा हा ती त्रुटी, हा हा नाही, तोंडी स्वरूपात मला वाटतं बऱ्याच लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. उदाहरणार्थ अंबड, सोयगाव, सिल्लोड, त्याच्यानंतर परभणीकडे सुद्धा आहे, कन्नड वगैरे असं मराठवाड्यामध्ये मी जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी असं तोंडी की बुवा तुमच्याकडे वैधता नाही, तुमच्याकडं महसूल पुरावा नाही, असे तोंडी सू तोंडी सूचना देतात खालचे कर्मचारी. आणि तो व्यक्ती जे एक अशिक्षित असतो, त्याला काही माहीत नसतं, मग हे पुरावे त्याला कागदपत्र तो देऊ शकत नाही, त्याच्यामुळे तो येतो घरी येतो आणि चुपचाप राहतो. मग आपण त्याला अजून कोणा भेटून जर पाठपुरावा केला मग त्याला लेखी देतात की एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा आहे, म्हणजे जात आदि आदिवासी असल्याचा पुरावा.
बरं,
असे काहीतरी महाभाग लोक आहेत की आदिवासी जमातीचा असल्याचा पुरावा. मला सांगा, कायद्यामध्ये वास्तव्याचा पुरावा आहे आणि तुम्ही आदिवासी असल्याचा पुरावा कोणत्या बेसवर मागता?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सर की एकोणावीसशे पन्नासचा जो पुरावा आहे आदिवासी असल्याचा नाही.
तो वास्तव्याचा पुरावा आहे नाही, बिलकुल नाही. कायद्यात ती तरतूद नाहीये. ती लोकांनी भ्रम काढून टाकावा. आणि सगळ्या प्रांतांना माझा विनंती आहे की त्यांनी एकोणावीसशे पन्नास पूर्वीचा वास्तव्याचा पुरावा मागावा, तो द्यायला ते तयार आहेत. ग्रामपंचायतने, ग्राम सरपंचाने, तलाठीने जरी सर्टिफाईड करून दिलं तरी स्थानिक पुरावा जो आहे तो अतिशय जाती सिद्धतेसाठी महत्वाचा पुरावा मानला जातो इव्हिडन्स ऍक्ट प्रमाणे.
या उपरी त्यांचं समाधान नाही झालं तर ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन तुम्ही हा व्यक्ती अनादिकालापासून एकोणावीसशे पन्नास काय तर त्याच्या पिढ्यान पिढ्यापासून या गावाचा रहिवासी आहे, वास्तव्य त्याचं कायमस्वरूपी इथलं आहे, म्हणून ग्रामसभेने हा ठराव मंजूर केलेला आहे, असा ठराव द्या. याच्यापेक्षा दुसरा पुरावा काय देणार?
दुसरा एक असा आमचा प्रश्न आहे की जात प्रांत अधिकारी जात त्रुटीमध्ये जात वैधता प्रमाणपत्राचं पत्रधारकाकडनं शपथपत्र मागवता, हे आवश्यक आहे का?
हम्म. शपथपत्र फक्त तुमच्याकडे जे कागदपत्र उपलब्ध नाहीत त्याच्या कारणासह ते शपथपत्र द्यायचं आहे, त्याच्या कारणाच्या व्यतिरिक्त नाही.
आणि ते महसूल पुराव्याची आवश्यकता आहे का यामध्ये?
नाही, बिलकुल नाही. ज्याच्याकडे जमीन नाही त्याने महसूल पुरावा द्यायचा कुठून? हा, कोणत्या कोळ्याजवळ दोन पाच टक्के लोक सोडले कोळी महादेव कोळी मल्हार यांनी, तर बाकीच्या लोकांकडे शेती नाहीये, त्यांनी काय करायचं, कुठून द्यायचं पुरावे? हा महत्वाचा प्रश्न आहे ना.
चालेल, धन्यवाद सर, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही माहिती दिली.
हा, त्याच्यानंतर अफिडेविट, हा त्याच्यानंतर अफिडेविटचा विचारा, म्हणजे अफिडेविट द्यायचं ते.
हा, जात प्रमाणपत्र, हा
हा, प्रमाणपत्र फॉर्म सोबत कोणता अफिडेविट द्यायचा?
हा फॉर्म जे प्रमाणपत्र जोडते वेळेस कोणतं ॲफिडेविट देणं आवश्यक आहे?
हा, त्याच्यामध्ये एक अफिडेविट आहे नमुना अ एक, हे नमुना अ एक आहे. या अफिडेविट मध्ये आपण माहिती द्यायची. तर हे नमुना एक त्यांचाच आहे, नियम नियमानुसार कायद्यानुसार हा नमुना नंबर अ एक त्यांनी आपल्याला हे दिलेला आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, नियम तीन दोन पाच, अर्जदाराने अनुसूचित जमाती प्रमाणपत्र मिळण्याबाबतच्या अर्जासोबत सक्षम अधिकार प्राधिकाऱ्याकडे सादर करावयाचे शपथपत्र. आता याच्यात श्री श्रीमती कुमारी टिंबटिंब नाव, ही यांचा मुलगा मुलगी वडिलाचं नाव, वर्ष असा असं व्यवसाय, राहणार इथला, तहसील इथला, जिल्हा, हे सगळं भरायचं. त्यानंतर मी या अनुसूचित जमातीचा आहे, याच्यात अनुसूचित जमातीचं नाव लिहिलं, या धर्माचा आहे, माझे निवासाचे मूळ ठिकाण तहसील जिल्हा हे हे आहे, हे एक वरती दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी महाराष्ट्र राज्यात किंवा इतर कोणत्याही राज्यात अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केलेला आहे किंवा नाही, आहे नाही दोन्ही लिहिलेलं आहे, तर एक कट करायचं. त्याच्यानंतर मला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे, देण्यात आलेले नाही, ते जे असेल ते कट करायचं. आणि त्याच्यानंतर पुन्हा पुढे म्हणतात हे, माझ्या वडिलाच्या बाजूकडील कोणत्याही नातेवाईकास महाराष्ट्र राज्यात किंवा इतर कोणत्याही राज्यात अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळालेले आहे किंवा नाकारण्यात आलेले आहे असेल तर ते द्यायचं. त्यानंतर ते म्हणतात की खाली वडिलांच्या बाजूकडील पुरावे इथं लिहायचे खाली. आता यांनी काय चाललं चालाकी केलेली आहे, इथं दोनच नंबर दिलेले, इथं पाच पंचवीस नंबर पाहिजे, बरोबर?
हा. अच्छा, हा.
आपण वाढ ओढायचं ते.
बर.
हा, इथं बापाचं निर्गम असेल तर बापाचं नाव वडील म्हणायचं त्याला, निर्गम उतारा, जातीची नोंद असेल, घरातल्या कास्ट जातीचं प्रमाणपत्र असेल कोणाचं, भावाचं कोणाचं, त्याचं नाव, जातीचं प्रमाणपत्र इथं लिहायचं, तारीख, हा भाऊ कोण नातं ते, बहिणीचं असेल, वैधता असेल तर ते वैधता लिहायचं.
ओके. अच्छा. सुद्धा.
याच्यामध्ये जितके तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणपत्र लिहाल, हेच प्रमाणपत्र इथे लिहिलेले प्रमाणपत्रच ग्राह्य धरले जातात. त्याच्यात जर लिहिले नाही तर ते कोणतेही प्रमाणपत्र ग्राह्य धरत नाही.
अच्छा.
याच्यात लिहिले तरच, तुम्ही याच्यात लिहित नाही त्याच्यामुळे त्यात तुम्ही काहीच कागद दिलेले नाही असा त्याचा अर्थ होतो.
बर.
तुम्ही काय म्हणता की मी इतके कागद दिले तितके, ते चालत नाही, याच्यात लिहिलेलं असेल तरच शपथपत्रामध्ये.
ठीक.
म्हणून सगळे कागदपत्र याच्यात लिहायचे.
बरं, आमचा दुसरा एक प्रश्न असा आहे साहेब की महाराष्ट्रामध्ये खास करून मरा मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कोळी ह्या नोंदी आढळून येतात. काही ठिकाणी कोळी ह्या नोंदी म्हणजे काही कागदपत्रावर येतात, सर्ववर नाही. एक दोन कागदपत्रावर कोळी ही नोंद येते, जसं की खासरा पत्रावर आमच्या कोळी नोंद येते. तर त्यावेळेस आम्हाला ह्याला पण आपलं काय मत आहे ह्याबाबत, किंवा शासन शासन काय शासनाच्या दृष्टिकोनाने
कोळी कोळी तसे पाहिले तर मानववंशशास्त्राच्या ग्रंथानुसार, बायोलॉजिकल स्टडीनुसार, सायकोलॉजी तुमचं भौगोलिक परिस्थितीनुसार कोळी हा वंश आहे. पूर्ण महाराष्ट्रात एकच वंश आहे कोळी, आणि त्याला कोळी काही लोक कोळी आडनाव लावतात, म्हणजे वंशाचं नाव लावतात. उदाहरणार्थ आता जैनामध्ये पाच पन्नास जाती आहेत, शिंपी आहे, न्हावी आहे, धोबी आहे, सगळे ते जैनच का लावतात, जात का नाही लावत?
सब जात नाही लावत.
सब नाही, जात शिंपी येते, सब कशाची ती, ते धर्माचं नाव लावतात, बरोबर?
हा हा हो.
आणि इकडे शिंपी आहे, शिंपी काम करतात, सगळ्या व्यवसाय करतात. एकही जैन माणूस जात लावत नाही, तो धर्माचं नाव लावतो. तसा आपला कोळी समाज, जो आदिवासी कोळी समाज, हा आपला क्लेम जे आहे, आपला वंश जे आहे तो कोळी वंश आहे. तर त्या कोळी वंशाचं आडनाव बी लावतात आणि कोळी लिहिण्याची ती ग्रामीण भागामध्ये प्रथा. शिक्षक जेव्हा आपले आई वडील त्यावेळेस शिकलेले नसताना तर मुलाला उचलून न्यायचे पोरं तिथले. मग तिथं जेव्हा शिक्षक बाहेरचा कुठला तरी असायचा आणि त्या शिक्षकाने मग नाव लिहायचं तर त्याचं नाव काहीतरी गल्लीमध्ये वेगळंच असतं, शाळेमध्ये वेगळंच असतं. अशा वेळेस त्या शिक्षकाने त्याची जात काय लिहावी, मग ते पोरच म्हणतात, गुरुजी गुरुजी याचं नाव हा बंड्या कोळ्याचा पोरगा आहे. काय बंड्या कोळ्याचा पोरगा, अरे कोळी आहे का? मग तो लिहून टाकतो कोळी. हा हा जो हे आहे हा बाहेरून आलेला शिक्षकाचा ही म्हणजे अपभ्रंश प्रकारे एक प्रकारे ही कोळी ही सर्व सर्रास जनरली जातीवाचक म्हणा किंवा कसं म्हणा, त्यावेळेस जातीवाचका जातीवाद जो आहे तो फोपावलेला होता आणि कोळी, न्हाव्याचं पोरग, कोळ्याचं पोरग, माराचं पोरग या ज्या गोष्टी आहेत या त्या याच्यामध्ये आलेल्या आहेत. कोळी हाच व्यक्ती, कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी हा यापैकीच असणार. कारण तुम्हाला सगळे ग्रंथ वाचा तुम्ही मानवशास्त्राचे, त्याच्यामुळे तुम्हाला हेच दिसेल. आणि भौगोलिक परिस्थितीनुसार जसं जसं त्यांचं स्थलांतर होतं आणि स्थलांतर झाल्यानंतर जिथं ते बसतात, जिथं उदरनिर्वाहाचं साधन त्यांना मिळतं, मग त्याच भौगोलिक परिस्थिती पाहून त्यांना मग एखादा पान भरे म्हणतील, कारण ते पाण्या पाणी भरायचं काम करतील. एखादे ते गोटे फोडे म्हणतील, तिथं जो व्यवसाय मिळाला त्याला, पण त्या जाती आहेत का? नाही, त्याचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. म्हणून कोळी ही मेन ट्राईब आहे, कोळी हा प्लेन पण आहे, कोळी हा बोलण्याचा एक प्रघात आहे ग्रामीण भागामध्ये अज्ञानी लोकांमध्ये. तर त्या कोळीच्या नोंदी म्हणजे तो महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी नाही असा त्याचा अर्थ होऊ शकत नाही. सर मला एकच म्हणायचं आहे की जातीचे प्रमाणपत्र काढत असताना प्रस्ताव जेव्हा तयार करतो आपण तेव्हा प्रस्तावाचा जो फॉर्मॅट आहे तो सेतू सुविधा केंद्रात वेगळा फॉर्मॅट थोडा बदललेला आहे. तो आपण तुम्ही कायद्याच्या याच्यातला आणि त्याच्यातला याच्यात फरक आहे, अफिडेविटमध्ये फरक आहे, तर हा फरक जाणून घ्या. तिथं बसून तो फॉर्म भरा, तिथं पूर्ण कागदपत्र भरा आणि प्रस्तावाला जे सांगितलेलं आहे, कायद्यामध्ये सांगितलेलं आहे, नियमामध्ये जे सांगितलेलं आहे तेच कागदपत्र द्या. ते जर नसतील, जे नसतील त्याचं तुम्ही अफिडेविट द्या वेगळं की हे माझ्याकडे का नाही, अफिडेविट द्या. आणि तिथं कोणीही घाबरायचं कारण नाही, तो तुमचा राईट आहे, तुम्ही त्या जमातीच्या आहात, तुमचा राईट कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही. तुम्ही खंबीरपणे त्यांच्याशी या पद्धतीने गेला तर तुम्हाला प्रमाणपत्र निश्चित मिळेल. पूर्ण मराठवाड्या वाड्यामध्ये हे प्रमाणपत्र मिळतील. तर जिथं जिथं मिळणार नाही तिथं तिथं आम्ही आपण सगळे मिळून पाठपुरावा करू, सर्व प्रांतांना समजून सांगू की बुवा कायद्याच्या याच्यामध्ये राहून तुम्ही कार्यवाही करा, कायद्याच्या जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे कार्यवाही करा, असे आपण त्यांना विनंती करू. विनंती करून जर त्यांनी नाही ऐकलं तर आपण पुढची कारवाई लोकशाही मार्गाने आपण सगळे मिळून करू.
धन्यवाद.
धन्यवाद.